नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे समाजवादी गणराज्य पार्टीचे अध्यक्ष माजी आमदार कपिल पाटील महाविकास आघाडीची साथ सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. मुंबईत काल झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात कपिल पाटील हजर राहिले नाहीत. त्यानंतर चर्चेला उधाण आलं आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडी आणि कपिल पाटील यांच्यातील दुरावा वाढला आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी झालेल्या निवडणुकीत कपिल पाटील यांच्या उमेदवाराविरोधात ठाकरे गटाने उमेदवार दिला होता. या निवडणुकीत ठाकरे गटाच्या उमेदवाराचा विजय झाला तर कपिल पाटील यांनी उभ्या केलेल्या उमेदवाराला पराभवाचा सामना करावा लागला होता. तेव्हापासून महाविकास आघाडीवर कपिल पाटील नाराज आहेत. आज गोरेगावमध्ये राज्यभरातील कार्यकर्त्यांचा मेळावा कपिल पाटील घेणार आहेत. या मेळाव्यात ते आपली भूमिका जाहीर करणार आहेत. दरम्यान या मेळाव्यापूर्वी कपिल पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्रातील सामाजिक परिस्थिती बिघडली आहे. महाराष्ट्रात एकोपा सलोखा कायम राहायला हवा हे मनसे अध्यक्ष राज ठाकरेच करू शकतात. त्यांनी पुढाकार घ्यावा याकरता मी सर्व राजकीय नेत्यांची भेट घेतली. शाहू फुले आंबेडकर यांचे विचार कायम राहिले पाहिजे. कालच्या मेळाव्याबाबत मला माहीत नाही. तीन पक्षांची बैठक झाली. मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करणार होते म्हणून बैठक झाली असावी असं कपिल पाटील यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता कपिल पाटील हे महाविकास आघाडीची साथ सोडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.